नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. दापोली तालुक्यातील हरणेखेम धरणात बेपत्ता झालेला सातमगावचा एकोणीस वर्षीय कल्पेश बतावलेचा मृतदेह सापडला. एन डी आर एफ टीमला मृतदेह शोधण्यात यश. राजापूर अर्जुना नदीचे पाणी भरल्याने व्यापाऱ्यांवरती संकट. आमदार राजन साळवी यांनी केली शहरातील व्यापाऱ्यांची चौकशी. परिस्थितीची पाहणी करून व्यापाऱ्यांना दिला दिलासा. kokan रेल्वेच्या पेडणे बोगद्यामधील वाहतूक काही काळ होती बंद. काही ट्रेन रद्द तर काही ट्रेनच्या मार्गात बदल. आणि कोलाड पुई म्हैसदरा पुलाच्या कामामुळे मार्गात बदल. गर्डर बसवण्याच्या कामासाठी हायवे राहणार बंद. अकरा ते तेरा जुलै महामार्गावरील वाहतूक बंद. पाहूया सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यातील हरणेमधील खेम धरण येथे बेपत्ता झालेला सातंबा गावचा कल्पेश बटावळे या एकोणीस वर्षीय युवकाचा मृतदेह अखेर तिसऱ्या दिवशी सापडलेला आहे. दापोली प्रांत अधिकारी, तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली एन डी आर एफची टीम कल्पेशचा शोध घेत होती. खेम धरण हे फार मोठं आणि खोल आहे. अखेर काल दुपारी पावणे एक वाजण्याच्या सुमारास कल्पेशचा मृतदेह हाती लागलाय. जिथून कल्पेशने उडी मारली होती तिथेच त्याचा मृतदेह आढळलाय. आपल्या तीन मित्रांसह कल्पेश दापोली येथे गेला होता. त्यानंतर तो थेट घरी न जाता हरणे येथील खेम धरणावरती गेला. रविवार संध्याकाळपासून तो बेपत्ता होता. कल्पेशच्या जाण्याने सर्वत्र शोककळा देखील पसरलेली आहे. मागील दोन दिवसांपासून kokan किनारपट्टीवरती पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण कोकणात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून राजापूर शहरातून वाहणाऱ्या अर्जुना नदीचं पाणी राजापूर शहरात भरले असल्याने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपनेते तथा राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजन साळवी यांनी बाजारपेठेत भेट देऊन पूर परिस्थितीची पाहणी करून व्यापाऱ्यांना दिलासा दिलाय. यावेळी त्यांनी सर्व दुकानदारांची भेट घेऊन आपुलकीने चौकशी देखील केली. आपला वाढदिवस असताना त्यांनी राजापूरला दिलेली भेट महत्त्वाची देखील समजली जाते. त्यांच्या भेटीनं स्थानिक व्यापारी वर्गाने आनंद देखील व्यक्त केलाय.
निसर्गापुढे तुम्ही आम्ही काय करू शकत नाही. यावेळेला प्रचंड पाऊस पडला सुरुवातीला आणि अतिवृष्टीमध्ये हे राजापूर शहरातल्या ह्या जवाहर चौकातल्या बाजारपेठेमध्ये अशा तऱ्हेचं पाणी भरलं जातं. आपल्याला माहिती आहे की पश्चिम घाटाकडनं म्हणजे त्यामध्ये पाचल भाग असेल त्यातूनही पाणी नदीला येत असतं. आणि दरवेळेला आमचे व्यापारी पाऊस चालू झाला की थोडे सावध असतात. ह्या वेळेला अचानक पाणी भरत गेलं, वाढत गेलं, लक्षामध्ये यायच्या आधी या ठिकाणी प्रचंड पाणी भरलं म्हणून लोकांचं नुकसान झालं. ही जाणीव निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी आहे. मी अधिवेशनाला होतो त्या काळामध्ये ही घटना घडली आणि त्या अनुषंगाने आज सकाळी आल्यानंतर तातडीने मी या ठिकाणी व्यापारी बाजारपेठला भेट दिली, त्यांची चौकशी केली. गेली दोन वर्ष त्या ठिकाणी गाळ उपसल्यामुळे पाणी भरण्याचं प्रमाण कमी झालं होतं, परंतु दुर्दैवाने ही आपत्ती आपल्या लोकांवरती आलेली आहे. या संबंधीचे सर्व पंचनामे हे निश्चितपणे या लोकांनी अधिकाऱ्यांनी केलेले आहेत. या लोकांना मदतीचं काय मदत करता येईल या दृष्टीने निश्चितपणे आम्ही प्रयत्नशील आहोत. उद्या अधिवेशनाला गेल्यानंतर पुन्हा एकदा अतिवृष्टीमध्ये पुराच्या पाण्यामध्ये नुकसान झालं आहे त्या नुकसान भरपाई मिळावी अशा तऱ्हेची मी मागणी करणार आहे.
सर, दर आता मागील वर्षी गाळ काढला, यावेळी देखील गाळ काढला गेला. गाळ काढण्यासाठी आपण निधी देता, परंतु तो गाळ अन्यत्र हलवण्यासाठी ट्रान्सपोर्टेशनसाठी पैसे का दिले जात नाही?
तर तेच आतापर्यंत त्यामध्ये तांत्रिक अडचण वाहतुकीची आहे, परंतु पुन्हा एकदा येणारी आता जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये त्या संबंधीचा विषय मांडला जाईल आणि कायमस्वरूपी भविष्यातल्या कालखंडामध्ये याकरता माती उपसणं, गाळ उपसणं आणि वाहतूक करणं आणि दोन्ही साईडला दुतर्फा मोठ्याच्या मोठ्या वॉल उभ्या करणं अशा तऱ्हेला एक निधी उपलब्ध व्हावा अशा तऱ्हेची मी मागणी निश्चितपणे करणार आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये ही मागणी आमची पूर्ण होईल आम्हाला विश्वास आहे.
रत्नागिरीत सन एकोणीसशे सदुसष्ट साली भारत सरकारने बाल्को या कंपनीमार्फत चंपक मैदान परिसरातील जागेवरती ॲल्युमिनियम प्रकल्प उभारण्यासाठी शेतकऱ्यांची सुमारे बाराशे एकर जमीन संपादित केली. पण आज तागायत त्या ठिकाणी कोणता प्रकल्प उभा न राहिल्याने त्या जागेपासून भूमिहीन झालेले शेतकरी पुन्हा एकदा न्याय हक्कासाठी त्या जागेवरती उतरलेले आहेत. कवडीमोल दराने जागा संपादित केल्या गेल्या होत्या. त्या जागा परत देण्याच्या मागणीसाठी प्रकल्पबाधित शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा त्या जागेवरती सामूहिक शेत लावणी आंदोलन करून शासन आणि प्रशासनाचं लक्ष वेधलंय. या प्रकल्पबाधितांना मागणीला जर शासनाने न्याय न दिल्यास पुढील आंदोलन तीव्र स्वरूपात राहील असा इशारा देखील यावेळी शेतकरी संघाचे अध्यक्ष राजेंद्र आयरे यांनी दिलेला आहे.
बाधित शेतकरी संघाची ही जी मागणी आहे, आमची काय मागणी आहेत तर आम्हाला आम्ही आमच्या जे जमिनी तुम्ही घेतल्या त्या आम्हाला ताबडतोब परत कराव्यात. ज्या पद्धतीने तुम्ही घेतल्या तशाच आम्हाला परत कराव्यात. जर का तुम्हाला जमिनी परत करणं शक्य नसेल तर तुम्ही आम्हाला आमचा मोबदला वाढवून द्यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्याचं हे प्रत्येक दिसतं तुम्हाला, हे जेवढे लोक जे आले आहेत त्या लोकांनी शांततेनं काम करतात ते. तर आम आमचं सरकारला हीच विनंती आहे की तुम्ही आमच्या मागण्या मा मंजूर कराव्यात. पहिली मागणी आमची हीच आहे की आमच्या जमिनी आम्हाला परत करा.
kokan रेल्वेच्या पेडणे बोगद्यामध्ये पुन्हा पाणी भरल्याने येथील वाहतूक पुन्हा एकदा बंद करण्यात आली होती. यामुळे मुंबईतून रवाना होणाऱ्या काही ट्रेन्स आज रद्द करण्यात आलेल्या आहेत, तर काही ट्रेन्सचे मार्ग बदलण्यात येत आहेत. आज पहाटे दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी kokan रेल्वेच्या पेडणे बोगद्यामध्ये पुन्हा पाणी भरल्याने येथील वाहतूक काही काळासाठी बंद करण्यात आली होती. यामुळे मुंबईतून रवाना होणाऱ्या काही ट्रेन्स रद्द करण्यात आलेल्या आहेत, तर काही ट्रेन्स मार्ग देखील बदलण्यात आलेले आहेत. मुंबई गोवा महामार्ग अकरा जुलै ते तेरा जुलै बंद राहणार आहे. कोलाडमध्ये पुई म्हैसदरा पुलाच्या गर्डर बसवण्याच्या कामासाठी हा हायवे बंद राहणार आहे. या तारखेनुसार सकाळी सहा ते आठ आणि दुपारी दोन ते चार असा बंद राहण्याचा एकूण वेळ असणार आहे. पर्यायी वाहतुकीसाठी मुंबईकडून गोव्याकडे जायचं असल्यास मुंबईकडून गोव्याकडे जाण्यासाठी वाकणफाटा, भिसेखिंड, रोहा, कोलाड असा प्रवास करावा लागणार आहे. तर मुंबईकडून गोव्याला जाण्यासाठी दुसरा पर्यायी मार्ग वाकणफाटा, पाळी खालजे, निजामपूर माणगाववरून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती पोहोचता येईल. मुंबईकडून गोव्याला जाण्यासाठी खोपोली पाली वाकण राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस ए मार्गावरून यायचं झाल्यास पाळी रवाळजे निजामपूर माणगाव करून मुंबई गोवा महामार्गाला पोहोचता येईल. तर गोव्यावरून मुंबईकडे जाण्यासाठी गोवा ते मुंबई यायचं झाल्यास कोलाड, रोहा, भिसेखिंड, वाकणफाटा किंवा नागोठणेवरून मुंबई गोवा हायवेला येता येईल. गोव्याकडून मुंबईकडे येण्यासाठी दुसरा पर्यायी मार्ग कोलाड रवाळजे पालीनंतर खोपोली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस ए मार्गावरून जाता येईल. तर गोव्याकडून मुंबईकडे येण्यासाठी तिसरा पर्यायी कोलाड रवाळजे पाली वाकणफाटा मार्गे मुंबई गोवा असा महामार्गाला तुम्हाला वळवता येईल. भर पावसात निकृष्ट दर्जाच्या मालाने खड्डे भरण्याचं काम मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचं काम संथगतीनं सध्या सुरू आहे. अर्धवट अवस्थेत अडकलेल्या मुंबई गोवा महामार्गावरती आमटेम, धाऊळपाडा, पांडापूर हवेली गावानजदीक यावर्षी देखील मोठमोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांच्या जाळ्याने या महामार्गावरून प्रवास करणारे प्रवासी वाहन चालक सध्या हैराण झाले.
पावसात पडलेले हे खड्डे भरण्याचं काम जरी सुरू असलं तरी हे खड्डे भरताना तयार करण्यात येणाऱ्या मटेरियलमुळे हे खड्डे कितपत टिकतील याची हमी देणे कठीणच झालंय. एकीकडे संपूर्ण देशभरात विविध कामांच्या माध्यमातून रस्त्यांचं मोठमोठे जाळे पसरले जात असतानाच या मुंबई गोवा महामार्गाची झालेली दयनीय अवस्था लाजिरवाणी बाब ठरत आहे. मुंबई गोवा हायवेवरून प्रवास नको रे बाबा अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आता प्रवाशांकडून ऐकायला मिळत असून आता प्रवाशांसह वाहन चालक देखील संतप्त प्रतिक्रिया देऊ लागलेत. येणाऱ्या गणेशोत्सवात या महामार्गावरून कोकणात जाणारे लाखो प्रवासी प्रवास करणार असून जर या महामार्गाची अशीच अवस्था राहिली तर गणेश भक्तांचा प्रवास हा खडतर होण्याची चिन्ह आहेत. आधीच या महामार्गावरून प्रवास करणे नको झाले आहे. त्यातच पडलेल्या खड्ड्यांमध्ये निकृष्ट दर्जाचं मटेरियल टाकलं जात असल्याने दुचाकी स्वारांसाठी हा प्रकार सध्या जीवघेणा आहे. पेण येथील वाशी नाका येथे दिवसेंदिवस वाहतुकीची कोंडी आणि बेदखलपणे वाहन चालवणारे ड्रायव्हर यांच्यामुळे अपघाताचं प्रमाण सध्या वाढतंय. वाशी नाका रस्ता ओलांडताना कोकणातून येणाऱ्या गाड्या आणि कोकणात जाणाऱ्या गाड्या या सुसाट असतात, त्यामुळे हा स्पॉट डेंजर झोनमध्ये आहे. एकतर सर्व्हिस रोड नाही, त्यामुळे नाईलाजाने याच रोडवरून रस्ता क्रॉस करावा लागतोय. सायंकाळी रात्री क्रॉसिंग करताना ज्येष्ठ नागरिकांची तारांबळ उडते आणि अपघात देखील घडतात. या स्पॉटवर अनेक अपघात होऊन जीव देखील गमवावे लागलेत. वडाव गावातील दानशूर व्यक्ती समीर म्हात्रे यांनी स्वखर्चाने सोलर प्लिंबर बसवून भविष्यात अपघात होऊ नये यासाठी मोठं योगदान दिलंय. या कामाचं कौतुक सर्वत्र होत आहे. विशेष म्हणजे सर्व तरुण वर्ग त्यांच्यासोबत मदतीस तयार असतो. यावेळी वढाव गावातील तरुण ज्ञानेश्वर म्हात्रे, प्रवीण म्हात्रे, सुधीर म्हात्रे, नितीन म्हात्रे, बंटी, विनोदभाई म्हात्रे, सुकेश म्हात्रे, प्रसाद नारायण म्हात्रे, लीलाधर अनेक तरुण यांनी यावेळेला मेहनत देखील घेतली आहे. रायगड जिल्ह्यात आज पावसानं दडी मारल्यानंतर शेतकरी राजा मात्र शेतीच्या कामात व्यस्त असलेला पाहायला मिळतोय. शेतीच्या कामात शेतकऱ्यांनी चांगलाच जोर धरलाय. काल झालेल्या मुसळधार पावसात शेतामध्ये पाणी साचल्याने शेतकऱ्याला शेतीची लावणी करणे आता सोपं झालंय. त्यामुळे रायगडमध्ये आज विश्रांतीला गेलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी मात्र आपली शेत लावणी हुडकण्याच्या मार्गावरती घेतलेली आहे. रायगड जिल्ह्यात अनेक भागात भात शेती लावणी सुरू आहे. याच अनुषंगाने आज शेतकरी वर्गानं मोठ्या प्रमाणात भात लावणी केलेली पाहायला मिळते. विधानसभेत बोलू दिलं जात नसल्याची तक्रार आता भास्कर जाधव यांनी केली. तर प्रश्न मांडणाऱ्या सदस्याला विधानसभेत बोलू दिलं जात नाही असा आरोप देखील भास्कर जाधव यांनी केलाय. सरकार भित्र आणि बुजदिल असल्याची टीका देखील भास्कर जाधव करतायत. महाराष्ट्रातील जनता सुजाण असून सरकारचं ढोंग ओळखून असल्याचं माध्यमांशी बोलताना शिवसेनेचे नेते आमदार भास्कर जाधव म्हणाले.
असं आहे की मी आणि माझ्यासारखे असे काही सदस्य आहेत की ज्यांनी या महाराष्ट्राच्या उच्च परंपरा ज्या आहेत त्या अनुभवलेल्या आहेत. उच्च परंपरा राखण्याकरता म्हणून विधिमंडळामध्ये कशा पद्धतीनं पीठासीन अधिकारी वागतात, अध्यक्ष वागतात, प्रसंगी किती कठोर होतात, असे अनेक अनुभव मी बघितलेले आहेत. याचं कारण असं आहे की शेवटी महाराष्ट्राची विधिमंडळ महाराष्ट्राचं विधिमंडळ विधानसभा ह्या देशातल्या वेगवेगळ्या विधानसभेपेक्षा या विधानसभेकडे खूप आदरानं पाहिलं जातं. महाराष्ट्र हे नियमानं, कायद्यानं, प्रथेनं, परंपरेनं चालणारं राज्य आहे, म्हणून याचा सगळेच मान सन्मान राखतात. परंतु विधानसभेच्या कामकाजाबद्दल मी आणि माझ्यासारखे काही जे जुने जाणते लोक आहेत ते अत्यंत दुःखी आहेत, नाराज आहेत. दिवसागणिक विधानसभेच्या कामकाजाची पातळी ही खालावत चाललेली आहे. महत्वाचं कामकाज बाजूला सारून अन्य कामकाजाला खूप मोठं महत्व दिलं जातं आणि ते देत असताना या सभागृहामध्ये कुठल्याही प्रकारे अकॅडमिक डिस्कशन होत नाही. इथं नियमांचा कीस पाळला जात नाही. इथे एकमेकाला शेवटी कायद्यानं अडवण्याचं काम जे व्हायला पाहिजे ते होत नाही. किंबहुना जर अशा पद्धतीची एखादी चर्चा एखाद्या सदस्यानं उपस्थित केली तर त्याला फार महत्व दिलं जात नाही. आणि म्हणून मी सातत्यानं माझ्या अनुभवाप्रमाणे आणि माझं जे काही थोडंफार वाचन आहे, अभ्यास आहे, त्या अभ्यासाप्रमाणे आणि त्याचबरोबर काही जुने दाखले हे माझ्यासमोर आहेत, त्या अनुषंगानं सभागृहातलं कामकाज हे नियमानं चालावं, प्रथेनं चालावं, परंपरेनं चालावं आणि सभागृहाची प्रतिष्ठा राखली जावी याकरता मी सातत्यानं हे मुद्दे मांडत असतो. आणि त्यातलाच भाग आज सभागृहामध्ये दोन मुद्दे मी उपस्थित केले. या महाराष्ट्रातलं गृह खात्याचा कारभार हा पूर्णपणे निराशाजनक आहे. गृह खातं हे राम भरोसे चाललेलं आहे. या ठिकाणची कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक हा कोणालाही राहिलेला नाही. किंबहुना दोन नंबरच्या धंद्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये ऊत आलेला आहे. आपण बघितलं असाल की ड्रग्ज सारखी प्रकरणं, ड्रग निर्मितीसारखे कारखाने आपल्या महाराष्ट्रामध्येच घडतायत. हिट अँड रनचे प्रकार सातत्यानं आपल्या महाराष्ट्रामध्येच घडतायत. दोन नंबरचे धंदे हे मोठ्या प्रमाणामध्ये कोणाच्या तरी राजाश्रयामुळं धूमधडाक्यामध्ये सुरू आहेत आणि सत्ताधारी पक्षाचेच लोक आज खुलेआमपणे सांगतायत की तुम्ही काहीही करा, आपला बॉस हा सागर बंगल्यावर बसलेला आहे, तुम्ही नुसता फोन करा, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत, पोलीस तुमचं काहीही वाकडं करू शकणार नाहीत, आम्ही जे बोलतोय त्याचं पोलिसांनी रेकॉर्डिंग जर केलं तर ते रेकॉर्ड स्वतःच्या घरी आपल्या पत्नीला दाखवतील, अशा पद्धतीची भाषा वापरण्याचं काम सत्ताधारी पक्ष करतो आणि त्याला कुठल्याही प्रकारचा आळा घातला जात नाही. असं आहे की विरोधी पक्षाच्या लोकांना निधी दिला जात नाही, निधी सुद्धा दिला जात नाही आणि त्याचबरोबर विरोधी पक्षाच्या लोकांचा सभागृहामध्ये बोलण्याचा, विषय मांडण्याचा, त्याचबरोबर सरकारला जाब विचारण्याचा, सरकारवर प्रसंगी आरोप करण्याचा, सरकारवर आसूड ओढण्याचा हा विरोधी पक्ष म्हणून आमचा हक्क आहे. पण हे सरकार मुर्दाड आहे, हे सरकार या सगळ्या विषयापासून पळ काढतंय आणि म्हणून ते जाणीवपूर्वक माझ्यासारख्या सदस्याला बोलू देत नाहीत. माझ्या ही गोष्ट लक्षात आली आहे, परंतु यानं काही कोंबडं झाकलं म्हणून उजाडायचं थांबणार नाही. त्यामुळं आपण म्हणता तसं मला बोलू देवो अगर न देवो, महाराष्ट्रातली जनता सुजाण आहे, जाणकार आहे, ते सगळं ह्या सरकारचं ढोंग ओळखून आहे आणि म्हणून हे सरकार बुजदिल आहे, भित्र आहे, त्यांना आमच्या प्रश्नाचा सामना करण्याची त्यांची हिंमत नाही, म्हणून ते असं वागतात. धन्यवाद.
खेड पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या वतीनं खेड प्रभागाची शिक्षण परिषद खेड शहरातील शाळा क्रमांक तीन मध्ये नुकतीच संपन्न झाली. या परिषदेच्या निमित्ताने खेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यशवंत भांड यांनी उपस्थित शिक्षकांना मार्गदर्शन केलंय. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी नवनियुक्त शिक्षकांसह सर्व शिक्षकांनी व केंद्र प्रमुखांनी विशेष मेहनत घेणं आवश्यक आहे. कोणत्याही स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी कमी पडू नये असं शिक्षण विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. शिक्षकांच्या या प्रयत्नातूनच विद्यार्थ्यांची आदर्श व संस्कारक्षम पिढी घडली पाहिजे असं स्पष्ट प्रतिपादन गटविकास अधिकारी भांड यांनी केलेलं आहे. वृक्षारोपण करताना गटविकास अधिकारी भांड यांनी शिक्षकांच्या शैक्षणिक कामादरम्यान येणाऱ्या विविध अडचणीमध्ये आपले पूर्ण सहकार्य राहील असं सांगितलंय. रत्नागिरी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे व त्यांनी सुचवलेल्या विषयांवरती प्रभागातील तज्ज्ञ शिक्षकांच्या माध्यमातून शिक्षणातील बदल, शासनाच्या विविध योजना व त्यांची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत मार्गदर्शन केलंय. या शिक्षण परिषदेच्या निमित्ताने खेड प्रभाग एक मधून नवोदय विद्यालयासाठी निवड झालेल्या प्रज्वल नितीन उगळे, शाळा तिसे सकपाळवाडी, ऋषिकेश बाजीराव घुगे, शाळा भरणे शिंदेवाडी, लक्ष्मी प्रशांत पांचाळ, शाळा वेरळ उगवतवाडी आणि हर्ष दिनेश कोळंबे, शाळा सुगदर या विद्यार्थ्यांना गटविकास अधिकारी यशवंत भांड यांच्या हस्ते प्रमाणपत्र, विजन प्रभाग खेडची ट्रॉफी, स्कूल बॅग आणि शैक्षणिक साहित्य देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या परिषदेच्या निमित्ताने खेड प्रभागानं आदर्शवत कार्य केलं. शाळा क्रमांक तीनच्या आवारात गटविकास अधिकारी यशवंत भांड, शिक्षण विस्तार अधिकारी विजय बाईत, सागर एक्सप्रेसचे संपादक श्रीकांत चाळके, प्रभागातील केंद्रप्रमुख, शाळा क्रमांक तीनचे मुख्याध्यापक, अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते फळझाडांचं वृक्षारोपण देखील करण्यात आलं.
उपस्थित शिक्षक यावेळी खेड लायन्स क्लब ऑफ सिटीचे अध्यक्ष सुरेश चिकणे, रोहन विचारे, ओंकार गोंदकर, विक्रांत पाटील, अनिल मोरे, पत्रकार किशोर साळवी हे देखील यावेळेला उपस्थित होते. यावेळी मॉन्जिनीस केक शॉपचे मालक व लायन्स क्लब ऑफ सिटीच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना आवडेल व ते जो सांगतील असा केक देण्यात आला. आत्तापर्यंत खेड लायन्स क्लब ऑफ सिटीच्या वतीनं खेड प्रभागातील सुमारे तीस शाळांना विविध प्रकारचं शैक्षणिक साहित्य पुरवण्यात आलं आहे. यापुढे देखील शाळांच्या मागणीनुसार शैक्षणिक साहित्य तसंच गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणात हातभार लावण्यात येईल असं लायन्स क्लबच्या वतीने अध्यक्षांनी जाहीर केलं. विशेष म्हणजे खेड प्रभागामध्ये सुरू असलेलं शैक्षणिक कामकाज, समाजोपयोगी उपक्रम आणि गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी सुरू असलेली तळमळ ही सर्वात उल्लेखनीय बाब आहे. याकरता प्रतिवर्षी विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी व विद्यार्थी गुणवंत होण्यासाठी खेड प्रभागाचे विस्तार अधिकारी विजय बाईत हे विशेष मेहनत घेत असतात. त्यांचं प्रत्येक कामातील नियोजन, कार्यवाही व प्रशासकीय कामकाज उल्लेखनीय आहे असं प्रशंसा श्री भांड यांनी केलेली आहे. तसंच खेड प्रभागातील केंद्रप्रमुख परशुराम चौरे, मंगेश भोसले तसेच प्रभागातील सर्व शिक्षक गुणवत्ता कायम ठेवण्यासाठी विशेष मेहनत घेत असल्याचं देखील यावेळेला भांड यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष विनायक निकम यांच्या संकल्पनेतून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे नेते तसेच वाशिष्ठी दूध डेअरीचे चेअरमन प्रशांत यादव यांच्या माध्यमातून सुकिवली गोपाळवाडी येथील गोड्या पाण्यात मच्छीमारी करणाऱ्या मच्छीमार बांधवांना जाळी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच दहावी परीक्षेत महाराष्ट्र राज्यात तिसरा क्रमांक प्राप्त केलेल्या यश संतोष साबळे याचाही या निमित्ताने सत्कार करण्यात आला आहे. त्याला पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या आहेत. या प्रसंगी तालुकाध्यक्ष विनायक निकम, युवक अध्यक्ष सूरज जोगळे, चिपळूण तालुका युवक उपाध्यक्ष राहुल पवार, सुकिवली गावचे उपसरपंच बळीराम निकम, सुकिवली गोपाळवाडीचे अध्यक्ष तुकाराम साबळे, उपाध्यक्ष राजाराम तावडे, ग्रामपंचायत सदस्या दिव्या होळकर यावेळेला सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना प्रशांत यादव यांनी शेतीसोबत होणाऱ्या जोड व्यवसायांना लागेल ती मदत करण्याचं आश्वासन उपस्थित ग्रामस्थांना दिलंय. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात वाशी ग्रामपंचायतीच्या हद्दीत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तीनशे वृक्षारोपण मंगळवार दिनांक नऊ रोजी कार्यक्रम करण्यात आलाय. आंबा, फणस, चिकू, वड, पिंपळ, काजू, करंज, चिंच, बोर यांसह फळझाडे, फुलझाडे लावण्यात आली. बहुतांश ठिकाणी झाडे लावतात, मात्र त्यांचं संगोपन केलं जात नाही. मात्र वावी ग्रामपंचायतीने खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त लावलेल्या वृक्षांचं तंतोतंत नियोजन करून त्यांचं योग्य पद्धतीने संगोपन देखील करणार आहेत.
मग ठिबक सिंचन, साफसफाई, संरक्षण करणे अशा पद्धतीने नियोजन करण्यात देखील आले. ही झाडे महादेववाडी वाशी ते लांडर या रस्त्याच्या लगत लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वृक्षारोपण करण्यात आले, अशी माहिती वाशी ग्रामपंचायतीचे उपसरपंच अरविंद मगर यांनी दिली. महाराष्ट्राचे नेते रायगडचे खासदार सुनील तटकरे यांचं वाशी ग्रामपंचायतीवरती विशेष प्रेम असल्यामुळे आज वाशी ग्रामपंचायतीत सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच तसेच कमिटी यांनी जो वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला आहे तो स्वागतार्ह आहे. गेल्या दोन तीन महिन्यात उन्हाची धाकता आपण सर्वांनी अनुभवलेली आहे आणि त्यामुळेच पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वाशी ग्रामपंचायतीने झाड नुसती लावण्याचा उपक्रम हाती घेतला नाही तर ते जोपासण्याची हमीसुद्धा घेतलेली आहे.
काही दिवसापासून अनेक ठिकाणी पाऊस चालू झाल्यानंतरच वृक्षारोपणाचे कार्यक्रम हाती घेतले जातात. ग्रामपंचायतीची आमची मिटिंग झाल्यानंतर आपण पण वृक्षारोपण करायचं आहे हा निर्णय झाल्यानंतर झाडं जगवलीच पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण निर्णय घेतला. पण झाड जगवून तो तो चांगला उपक्रम हाती घेताना तो कुठल्या तरी एखादा निमित्त हाती घेतल्यानं घेऊन करायचा हा निर्धार आम्ही केला. आपल्या सर्वांनाच परिचित माहिती आहे की ह्या धाटा विभाग असेल, आमची ग्रामपंचायत असेल, ह्या ग्रामपंचायतीला जो निधी किंवा विकास कामं ही जी भरभराट झालेली आहे पूर्ण विभागाची, ही तटकरे साहेबांच्या माध्यमातून झाली आहे. तर मग अशा नेत्याच्या वाढदिवसानिमित्त आपण हा वृक्षारोपण केला पाहिजे हे आम्ही ठरवलं आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण इथं वृक्षारोपण करत आहोत. आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने आणि आमच्या ह्या सर्व नेते मंडळींच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने तटकरे साहेबांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
या रायगड जिल्ह्याचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचा जो आज वाढदिवस आहे त्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना मी आयु, आरोग्य आणि उदंड आय आयुष्य लाभो या ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि आज ह्या वाशी ग्रामपंचायतीने जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि तो नुसताच वृक्षारोपणाचा कार्यक्रम नाही, ती हजारो झाडं आम्हीही लावली गेली, आमच्यामार्फतही मागच्या वेळेस लावली गेली. आपण वैयक्तिक लोकांना फळझाडं दिली, नारळाची झाडं दिली, आंब्याची झाडं दिली, फणसाची झाडं दिली, परंतु त्याचं काही शंभर टक्के रिझल्ट मिळाला नाही. त्याच्यातली जवळ तीस ते चाळीस टक्के मागच्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमातली झाडं जगली. पण ह्या वर्षी ग्रामपंचायतीने सरपंच असतील, उपसरपंच अरविंद भगत मगर असेल, त्याचबरोबर त्यांची संपूर्ण कमिटी असेल, ग्रामसेवक असेल, ह्यांनी निर्णय घेतला की आपण जे काय कमी झाडं लावूया, दोनशे झाडं लावू, तीनशे झाडं लावू, पण प्रत्येक झाड जगला जाईल ह्याची आपण काळजी घेऊ.
आता वेळ झाले माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.